हे बघा, पूर्णपणे आतून हे बघा सांजा छान पसरलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा छानच झालेले आहे आणि गोड वगैरे अगदी व्यवस्थित प्रमाण झालेलं आहे. तर तुम्ही देखील करून बघा.
नमस्कार, कुक विथ मीनामध्ये आपलं स्वागत आहे आणि मी आहे मीना. मी बनवणार आहे सांज्याच्या पोळ्या.
चला तर आपण याची रेसिपी बघूया. यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ मी 1 कप घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, तर हे गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. हे घेऊया 1 कप. तर तुम्ही बघू शकता यासोबत मी घेतलेला आहे मैदा. मैदा मी अर्धा कप घेतलेला आहे. हे बघा, हा देखील घेऊया यामध्ये. या पिठामध्ये आपल्याला घालायचं आहे 1/4 टीस्पून हळद. हे बघा, हळद घेतलेली आहे, म्हणजे आपल्या पोळ्यांना खूप छान कलर येतो, यासाठी मी हळद घेतलेली आहे. तर हे बघा, 1/4 टीस्पून हळद घेतलेली आहे मी. आता पाणी घेऊन आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जसे आपण चपातीची कणिक मळतो त्याचप्रमाणे आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. यामध्ये घालायचं आहे मीठ. मीठ घालूया आपण. हे चपातीच्या पिठासारखं आपल्याला मीठ घालायचं नाही आहे, तर मीठ हे बघा 1/4 टीस्पूनपेक्षा थोडंसं जास्त असं मी घेतलेलं आहे मीठ, म्हणजेच अर्धा चमच्यापेक्षा कमी असं मी मीठ घेतलेलं आहे. हे घालूया. आता पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाणी घेऊया. हातावर थोडंसं तूप घेऊन, तेल किंवा तूप घेऊन पीठ आपल्याला एकत्र करून घ्यायचं. हे बघा, पीठ आता छान तयार झालेलं आहे. या पद्धतीनं पीठ मळून घेतलेलं आहे आपण. तर पीठ हे असं भिजण्यासाठी ठेवून देऊया बाजूला. आणि आता आपण सांजा बनवायला घेऊया, म्हणजेच गुळातील शिरा बनवायला घेऊया. तर हे पीठ आपण आता बाजूला ठेवून देऊया. ह्याच्यावर ताट झाकायचं आणि हे बाजूला ठेवायचं. सांजा बनवण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. गॅस ऑन करूया. यामध्ये मी 1 कप रवा घेणार आहे. तर रवा घेऊया 1 कप. हे बघा, रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हा रवा आपण भाजून घेऊया. रवा आपल्याला बारीकच घ्यायचा आहे.
आता यामध्ये आपल्याला थोडासा रवा भाजल्यानंतर मी यामध्ये तूप घालणार आहे. तर थोडासा मी रवा भाजू देणार आहे. यामध्ये घालूया तूप, हा 1 चमचा आणि हा 1 चमचा. तर मी 2 मोठे चमचे तूप घातलेलं आहे, हे घेऊया. आणि रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय, हे बघा रव्याचा आता रंग बदललेला आहे आणि छान असा खमंग वास सुटलेला आहे. आता रवा आपण ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा हा छान भाजलेला आहे. आता हा काढून घेऊया. रवा आपण ताटामध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय रवा हा छान भाजलेला आहे. आता आपण सांजा बनवायची तयारी करून घेऊया. तुम्ही बघू शकताय गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे. तर यासाठी आपल्याला कढईमध्ये पाणी घ्यायचं आहे, पण मी तुम्हाला आधी गूळ दाखवणार आहे. तर मी घेतलेला आहे गूळ 1 कप. जेवढा आपण रवा घेतलेला आहे तितकाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. हे बघा, तर गूळ हा 1 कप घ्यायचा आहे. तर मला आधी कढईमध्ये पाणी घ्यायचं आहे, पाणी देखील मापून घ्यायचं आहे. यासाठी मी गूळ आधी मापून घेतलेला आहे, कारण पाणी घेतल्यानंतर हा जो कप आहे ओला होईल, यासाठी मी आधी गूळ घेतलेला आहे. तर गूळ हा मी साईडला बाजूला काढून ठेवणार आहे इथं. तर गूळ घेऊया 1 कप. हे बघा, हा काढून घेतलेला आहे मी. ह्याच कपाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे, तर पाणी घेऊया आपण. तर हा 1 कप, हा 2 कप पाणी आपल्याला 2 कप घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये गूळ घालणार आहे आणि साखर घालणार असेल तर 2.5 कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर मी पाणी 2 कप घेणार आहे. आता पाण्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. हा 1 कप गूळ घालूया यामध्ये, छान मिक्स करूया. आता ह्यामध्ये मीठ घालायचं आहे 1/4 टीस्पूनपेक्षा कमी, म्हणजे अगदी चिमूटभर आपल्याला असं मीठ घालायचं आहे यामध्ये. आता याला उकळी काढत असतानाच आपल्याला घालायचं आहे 1.5 चमचा वेलची पूड, ही 1 चमचा आणि ही अर्धी. तर वेलची मी मिक्सरमध्ये वाटून घेतली होती साखर घालून.
तर तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये थोडा थोडा असा रवा घालायचा आहे आणि मिक्स करायचा आहे. हे बघा, असा थोडा थोडा घालायचा आणि मिक्स करायचा. ह्याच पद्धतीनं गॅस बारीक करायचा. आणि हे बघा, तर मी असं हे बघा लगेचच मिक्स करून घेणार आहे. यामुळे काय होईल, गुटळ्या होणार नाहीत. तर हा पूर्ण घालून घेऊया. गॅस बारीक करूया किंवा झाकण असं झाकून घ्यायचं. अगदी 2 ते 3 मिनिटातच छान असा रवा फुलतो. हे बघा, 2-3 मिनिटं झालेले. आता हे मिक्स करून घेऊया आणि हे बघा छानच तयार झालेलं आहे. तूप घालूया. हे बघा, एक चमचाभर असं तूप घातलेलं आहे मी. आता हे मिक्स करूया. छान तयार झालेलं आहे आणि गॅस बंद करूया. आता हे गार होण्यासाठी हे मिश्रण असंच ठेवून द्यायचं. आता हे गार होऊन देऊया आपण. सांजा हा ताटामध्ये काढून घेऊया. ताटामध्ये काढून घेऊया आपण हा सांजा. तर हा सांजा असाच आपण गार होण्यासाठी ठेवून देऊया बाजूला. तुम्ही बघू शकताय सांजा हा गार झालेला आहे. आता हे बघा, हाताने आपल्याला असा मळून घ्यायचा. हे बघा, असं छान मळून घ्यायचा आणि याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं तूप लावायचं आहे. तर तूप मी असं वाटीमध्ये काढून घेतलं आहे आणि थोडंसं हे बघा तुपाचा हात लावून हा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे याचा. तर ह्यासाठी मी कणिक घेतलेली आहे. तुम्ही बघू शकताय कणिक देखील छान भिजलेली आहे. तुपाचा हात लावून हे बघा कणिक आपल्याला चेक करायचं आहे. हे बघा, याचा गोळा बनवून घेऊया. छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. हे बघा ह्या पद्धतीने. हे बघा, हा जो गोळा आहे असा पसरट बनवायचा आणि यामध्ये हे बघा हा गोळा भरून घ्यायचा आहे याच्यात. हे बघा असा असं करायचं. हे बघा मी तुम्हाला असं दाखवते. तर हे बघा असं यामध्ये भरून घ्यायचं आहे, असं वर घ्यायचं. हे पीठ जे आहे असं हे बघा, हे पीठ असं फिरवून जसं आपण पोळ्या बनवतो तसं हे बघा हे छान असं तयार करून घेऊया गोळा. आता यासाठी आपल्याला कोरडं पीठ लागणार आहे. गोळा पण लाटून घेऊया. आता आपण याची पोळी बनवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मी एकदाच कोरडं पीठ लावलं आहे आणि हे बघा आपल्याला पोळी जी आहे ती हलवायची नाही, ती आपल्याला पळपूट हलवायचा. हे बघा या पद्धतीने अशा छान पातळ अशा पोळ्या बनवून घ्यायच्या. गॅस ऑन केलेला आहे. तूप आपण ह्यामध्ये पसरूया, पोळी सोडूया. ही लाटून देखील घेणार आहे मी खालची पोळी. पोळी ही पलटून घेऊया. थोडंसं तूप लावूया वरून. हे बघा ही भाजून घ्यायचे. पोळी आपण काढून घेऊया. हे बघा छानच तुम्ही बघू शकताय. तर ह्याच पद्धतीने दुसरी पोळी देखील लाटून घेऊया. तुम्ही बघू शकताय sanjyachi poli तयार आहे. आता ही भाजून घेऊया. गॅस थोडासा मोठा करणार आहे कारण तवा हा गार झाला असणार आहे. दाखवेस तोपर्यंत हे बघा पलटून घेऊया. तूप सोडूया. पलटून घेऊया. हे अशा सगळीकडे भाजून घ्यायचे. पोळी काढून घेऊया. हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता छान अशा सांज्याच्या पोळ्या तयार आहेत. हे बघा, तर ही पोळी मी तुम्हाला कट करून दाखवते. तर हे बघा, छान मऊ लुसलुशीत झालेले आहे. हे बघा, तर मी तुम्हाला हे कट करून दाखवते. हे बघा, हे बघा, पूर्णपणे आतून हे बघा सांजा छान पसरलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान अशी पोळी तयार आहे, छानच झालेली आहे आणि गोड वगैरे अगदी व्यवस्थित प्रमाण झालेलं आहे. तर तुम्ही देखील करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, सबस्क्राईब देखील करा. हां, हे बघा. आणि रेसिपी आवडल्यास अगदी विनंती आहे, माझी मनापासून विनंती आहे की व्हिडिओला लाईक नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश रहा. रेसिपी पाहिल्याबद्दल thank you. तुमचे मनापासून धन्यवाद.